थ्री इडियट चित्रपटात चतुरच्या भूमिकेत खळखळून हसवणारा अभिनेता ओमी वैद्य आता मराठी चित्रपट विश्वात पदार्पण करतोय. आईच्या गावात मराठी बोल या आगामी चित्रपटात तो मुख्य भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच या चित्रपटाचं दिग्दर्शन देखील ओमी वैद्य यांनी केलंय. विदेशात राहिलेला एक मराठी कुटुंबातील मुलगा जेव्हा महाराष्ट्रात येतो आणि त्याला मराठी येत नाही, अशी कथानक असलेला हा अस्सल कॉमेडी सिनेमा येत्या एकोणावीस जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
एकोणीस जानेवारीला माझं नवीन चित्रपट येत आहे, आईच्या गावात मराठी बोल. म्हणजे मराठी चित्रपट कधी कोणी बघितलं नाही. मी आता मी मराठी बोलतो, बापरे! तुम्हाला वाटलं की मी हिंदी नाहीतर साऊथ आफ्रिकन युगांडामधून, नाहीतर अमेरिकन एन आर I काहीतरी, पण मी ॲक्च्युली मराठी आहे आणि मी मराठी शिकून थोडंसं चांगलं म्हणजे बोलून मराठी चित्रपट केलेला आहे ॲक्टिंगचा आणि दिग्दर्शन. आता तो एकदम कॉमेडी, तुला एक्सपेक्टेशन आहे ना की कॉमेडी करायचं, तसंच तुम्हाला मिळणार. एकदम तुम्ही हसणार, जसं तुम्ही हसलं थ्री इडियट्समध्ये, तसंच मराठीमध्ये नवीन प्रकार, नवीन स्टाईल, नवीन चव तुम्हाला मिळणार. प्रेक्षकांना काय आव्हान आहे? कारण ह्याच्यात खूप कॉमेडी आहे, एकदम स्ट्रेस बस्टर मूवी आहे. ते खूप वेळा थ्री इडियट्स बघितलेले आहे, आता काहीतरी नवीन पाहिजे ना, तर हे नवीन तुमच्यासाठी आणलेलं आहे. एक छान मूवी आईच्या गावात मराठी बोल, एकोणीस जानेवारी. आणि ते तू तुला ते उमेद आहे की हे मूवी कॉमेडी ते मिळणार तुम्हाला. एक एन आर I येतो इंडियाला, महाराष्ट्राला, कारण त्याला थोडे लग्नाचा काही फरक नाही पडत, पण त्याला पैसे पाहिजे. पैसे कुठून आणि पैसे मिळायला त्याला लग्न करायला पाहिजे. सो तो कुठलं स्कॅम करून कोणाला मुलगी सापडून तो हे पैसे मिळणार त्याला. आणि हा जर्नीमध्ये त्याला शिकायला पाहिजे मराठी, त्याला मराठी कल्चर पण you know शिकायला पाहिजे, कपडे घालायला पाहिजे, कोल्हापुरी शूज, चप्पल, ते सगळं करायला पाहिजे. त्याला वैताग येतो, पण तो करतो पैशासाठी. पण ते जर्नीमध्ये त्याला कळतं की आमचं मराठी कल्चर, आमचा मराठी भाषा, खाना, गा आवा you know गा गाणे, सगळं म्युझिक ते किती छान आहे. आणि त्याला कळतं की त्याच्यात काय कमी आहे आणि तो तो थोडंसं चेंज होतो. सो हा माझा स्टोरी आहे. आणि मी सांगतो सगळ्यांना की मराठी आईच्या गावात मराठी बोल म्हणजे आमचं महाराष्ट्रामध्ये आमचं मराठी सेलिब्रेट करा आणि हा मूवीमध्ये मी सेलिब्रेट करतो.
किती हसायला मिळणार आहे प्रेक्षकांना?
खूप हसणार हसणार तुम्ही, खूप तुला तुम्हाला श्वास घ्यायला कठीण होणार, कारण तू किती हसतात आहे. तो तुम्ही या आणि हसा, मजा करा आणि मला सांगा.
एक आव्हान करायचं झालं तर सांगेन की सध्या ना खूप वेगवेगळ्या धाटणीचे मराठी चित्रपट बघायला मिळाले मागच्या वर्षात.
आणि असं असं बोलू नये पण खूप हिस्टॉरिक किंवा खूप पिरियड फिल्म्स बघायला मिळाल्या, त्याचा भडीमार झाला. पण खूप कमी वेळेला किंवा या काळात ना अशी एक कदाचित मला असं वाटतं वेडनंतर ड्रामा आणि कॉमिक कॉमेडी असल्याच्या कॉम्बिनेशननंतर अशी फिल्म नाही आलेली जी इत जी तितकी एंटरटेनिंग आहे किंवा फक्त विनोदी आहे किंवा अशी फिल्म आहे की तुम्ही थिएटरमध्ये जाल आणि एक फील गुड फॅक्टर असेल त्या फिल्मचं. तर अशी ही फिल्म आहे आईच्या गावात मराठीत बोल. ओमी वैद्य जो आपल्याला थ्री इडियट्समधला चतुर म्हणून माहिती आहे, त्याचं पदार्पण आहे मराठी चित्रपटसृष्टीत आणि त्याने खूप विश्वासाने, खूप मेहनतीने आणि खूप प्रामाणिकपणे ही फिल्म बनवलेली आहे. याचा एक फायदा किंवा याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की त्याने आधीचे चित्रपटाचा रेफरन्स न बघता कम्प्लिटली वेगळी कॉमेडी केलेली आहे. असं नाही आहे की आपल्याला आधीच्या कॉमेडीजचे रेफरन्सेस आहेत या फिल्ममध्ये, त्यामुळे जे काही तुम्ही विनोद पाहणार आहात किंवा ऐकणार आहात ते त्याचे तेच आहेत, त्याच्या त्याच्या लिखाणाचे आहेत आणि अत्यंत वेगळे आहेत. सो ते एक चांगली बाजू आहे या चित्रपटाची. मी फक्त लोकांना सांगेन की एकोणीस जानेवारी ही तारीख लक्षात ठेवा, थिएटर्समध्ये जा, खूप हसा, बाहेर या आणि तुमच्या तुम्ही तिकीट विकत घेतलेल्या त्या पैशांचा खूप फायदा होणार आहे.
Saprem Marathi news, Nashik.